PANCHNAMA live news, बातमी आपल्या हक्काची.
दरवर्षीप्रमाणे कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंके पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या भगवत भक्त शारदादेवी साळुंके पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेला सांगोला शहर आणि तालुक्यातून प्रचंड प्रतिसाद मिळाला असून हजारो महिलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय. या स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आयोजित केला असल्याची माहिती कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंके पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं डॉक्टर नेहा साळुंके पाटील यांनी दिली आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांवर कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंके पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं बक्षिसांचा अक्षरशः पाऊस पाडण्यात आला. प्रथम क्रमांकाच्या पाच विजेत्यांना आकर्षक पैठणी मिळतील, तर द्वितीय क्रमांकाच्या दहा स्पर्धकांना मिक्सर मिळणार आहे. तृतीय क्रमांकाच्या पंधरा स्पर्धकांना कुकर मिळणार आहे. तसेच चतुर्थ क्रमांकाच्या वीस स्पर्धकांना टिफिन बॉक्स मिळणार आहे. याशिवाय पाचव्या क्रमांकाच्या पंचवीस स्पर्धकांना हॉटपॉट मिळणार आहे. विशेष म्हणजे या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलांना कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंके पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. बक्षीस वितरण समारंभास राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंके यांच्यासह सांगोला शहर आणि तालुक्यातील अनेक मान्यवर महिला आणि प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत. तरी शनिवारी दिनांक अठ्ठावीस रोजी सांगोला येथील हर्षदा लॉन्स येथे दुपारी दीड वाजता पार पडणाऱ्या बक्षीस वितरण समारंभास सांगोला शहर आणि तालुक्यातील या स्पर्धेत सहभागी झालेल्या महिला स्पर्धकांनी उपस्थित राहावे असं आवाहन कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंके पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं डॉक्टर नेहा साळुंके पाटील यांनी केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.